श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला योगिनी एकादशीचे महत्त्व सांगितले. असं मानलं जातं की जो कोणी हे व्रत पाळतो त्याच्या जीवनात सर्व प्रकारचे सुख प्राप्त होतात. योगिनी एकादशी निर्जला एकादशीनंतर आणि देवशयनी एकादशी पूर्वी केली जाते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने मनुष्य जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो. पुढे असेही सांगितले जाते की योगिनी एकादशीचे व्रत केल्याने अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना भोजन दिल्यासारखे फळ मिळते आणि उपवास करणाऱ्याला वैकुंठधामाची प्राप्ती होते. यावर्षी एको योगिनी एकादशीची तिथी आणि त्याची वेळ त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर बघा, कृष्ण पक्षात योगिनी एकादशी ही एक जुलैला सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल आणि दोन जुलैला सकाळी आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. पण उदया तिथीनुसार आपल्याला योगिनी एकादशी ही दोन जुलैला साजरी करायची आहे. योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळी श्रीहरीची पूजा केली जाते. यासाठी शुभ मुहूर्त हा नऊ वाजल्यापासून ते दुपारी दोन वाजेपर्यंत आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला पारणं करण्याचा जो वेळ आहे तर तो तीन जुलैचा आहे. त्यामध्ये तुम्ही सकाळी साडेपाच वाजल्यापासून साडेसात वाजेपर्यंत तुम्ही पारण करू शकता. योगिनी एकादशीचा व्रत दुसऱ्या शुभयोगात येत आहे. योगिनी एकादशीच्या दिवशी त्रिपुष्कर योग, सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. सर्वार्थ सिद्धी योग हा आपल्याला सर्व कामांमध्ये सिद्धी मिळवून देत असतो. या योगामध्ये जर आपण एखादं काम हातामध्ये घेतलं तर ते पूर्णत्वास हे नक्कीच जात असतं. त्याचबरोबर त्रिपुष्कर योगमध्ये आपल्या जीवनातील जे काही ग्रह आपल्याला कुठेतरी कमजोर झालेले आहे किंवा कुठेतरी आपल्याला त्रास देत आहे तर त्या सर्व त्रासातून आपल्याला सुटका मिळत असते. आणि भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करणं आपलं हे प्रथम कर्तव्य आहे. कारण भगवान श्री हरी विष्णू ह्या पृथ्वीचे, या सृष्टीचे कर्ता धर्ता, चालक पालक माहीत मालक आहेत आणि त्यांची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील, आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, त्रास, दोष, आरोग्याचे जे काही समस्या आहेत तर त्या सर्व दूर होत असतात. तर त्यासाठीच एक आपल्या प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते. मुलगा असो किंवा मुलगी असो तर त्या आईला आपल्या मुलांची काळजी असते. मग त्याची त्या काळजी ही अभ्यासाची असू द्या, नोकरीची असू द्या किंवा मुलांवरती जे काही संकट येत असतात, विघ्न येत असतात, त्यांची खूप चिडचिड होते की किंवा मुलं खूप हट्टीपणा करतात, ह्या ज्या समस्यांना प्रत्येक आई सामोरे जात असते.
तर त्या समस्या संपवण्यासाठीच योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. प्रत्येक आईने मुलांसाठी आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता तुळस ही भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे, सर्वांनाच माहीत आहे. आपण तुळशीची सेवा केल्यामुळे जीवनातील सर्व त्रास, रोग, दुःख यातून आपली सुटका मिळत असते आणि भगवान श्री हरी विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सर्वात प्रथम योगिनी एकादशीच्या दिवशी तुमच्याकडे जी विष्णूंचं स्वरूप आहे तर त्याचं तुम्हाला पूजन करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेव या मंत्राचा जप करत तुम्ही विष्णूंच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर तुम्ही दुधामध्ये थोडीशी हळद मिसळून हा अभिषेक करू शकता. त्यानंतर तुम्हाला घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तुम्ही हा उपाय सकाळीच करू शकता, कारण सकाळी सर्वार्थ सिद्धी योग आहे, त्यामुळे ह्या योगात जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर सकाळी एक साडे दहा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला ह्या उपायासाठी काही वस्तू लागणार आहेत. आता कोणकोणत्या वस्तू आहेत तर ते एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये एक दिवा ठेवा, दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे आणि लाल जी कलावा असतो तर त्या कलाव्याची वात आपल्याला ह्या दिव्यात टाकायची आहे. त्यानंतर त्या ताटामध्ये म्हणजे त्या प्लेटमध्ये काही वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत. सर्वात प्रथम तुम्हाला तिथे कापूर ठेवायचा आहे, त्यानंतर काळी मिरी ठेवायची आहे, त्यानंतर थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला लवंग ठेवायचे आहेत. पाच लवंग, पाच काळी मिरी आणि थोडीशी चिमूटभर काळे तीळ तुम्हाला ठेवायचे आहेत. हे सर्व साहित्य त्यामध्ये ठेवलं की तुम्हाला तुमच्या मुलांना तिथे तुळशीजवळ बसवायचं आहे. आसन टाकायचं, मुलांना तुळशीजवळ बसवायचं आणि त्यानंतर हा दिवा जो आहे तर तिथे तुळशीजवळ तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि हे जे सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे तुमच्या मुठीमध्ये धरायचं आणि मुलांच्या डोक्यावरनं तुम्हाला पाच वेळेस सात वेळेस ते साहित्य उतरवायचं आहे. आणि जो दिवा आपण तिथे ठेवलेला आहे तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला हे सर्व जे साहित्य आहे तर ते टाकायचं आहे आणि त्यानंतर मुलांना तुळशीचं दर्शन घ्यायला सांगायचं आहे आणि तुम्हाला तुळशी मातेकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या सर्व संपून जाऊ दे, त्यांचा हट्टीपणा, चिडचिडपणा, त्यांचे जे काही संकट त्यांच्या वरती येत आहेत तर त्या सर्व संकटांचा नाश होऊ दे अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्याचबरोबर तुळशीच्या तुम्हाला पाच किंवा सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. मुलांना तिथे बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करायला लावायचा आहे. आता मुलांची एखादी इच्छा असेल तर ती इच्छाही तिथे तुम्हाला व्यक्त केली तुम्ही तरीही चालेल. या उपायाने त्यांना लागलेली नजर दोष, त्यांचं चिडचिडपणा, त्यांची हट्टीपणा, त्याचबरोबर त्यांच्यावरती येणारे विघ्न, संकटे, अडचणी, जी काही बाधा त्यांच्यावरती झालेली आहे तर ती सर्व बाधा ही जळून नष्ट होत असते, कारण आपण हे साहित्य त्या दिव्यामध्ये टाकलेलं आहे. त्यामुळे आपल्या मुलांवरती येणारे सगळे विघ्न हा दिवा ग्रहण करतो आणि त्याचबरोबर सर्व संकटांपासून आपल्या मुलांची मुलींची सुटका करत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला अतिशय प्रभावी हा मुलांसाठीचा उपाय करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. त्याचबरोबर हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना जर या काही अडचण येत असेल तर नक्कीच त्यांची सुद्धा सुटका होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.